हाय, कशा आहात? मस्त आहात ना? तर आज रविवार होता, श्रावण महिन्यातील पहिलाच रविवार. त्यामुळे मम्मीने इथं ज्योतिबाच्या मूर्तीचा अभिषेक केला. पहिलं दुधाने धुवून काढली, चांगल्या पाण्याने स्वच्छ धुतली. नंतर गंगाजल, गुलाब पाणी आणि अत्तर लावून स्वच्छ सगळे परत चांगलं पाणी ओतूनही धुवून काढली. नंतर देवाला कोरडं करून त्याला छानपैकी सगळा व्यवस्थित गंध लावून मळवट भरून, म्हणजे कितीही सेवा केली देवाची तरी कमीच पडते, कमी पडत नाही. तो आपल्याला त्या बदल्यामध्ये काहीही फळ देतोच. इतर गोष्टीमध्ये कुठं मेकअप करणं, कुठं काही करणं, याच्यापेक्षा देवाची सेवा करणं तर किती पण चांगलंच. आणि देव आपल्याला त्याबद्दल काहीतरी देतच असतो. आपण न मागताही देतो आणि मागितल्यावर पण आपल्या इच्छा पूर्णच करतो. त्यामुळं आम्ही तर करतोच देवाची, कुलदैवताची तर मनापासून पूजा चालूच असते आमची, करतोयच. तुम्ही तर पाहतच व्हिडिओमध्ये, बघतालच इथून पुढं पण. नंतर महादेवाची पण पूजा केली. आता उद्या येईलच पहिला सोमवार श्रावण महिन्यातील. आणि मूर्त पण एवढी छान मला ज्योतिबाची भेटलेली आहे ना, खूप सुंदर पण दिसते आणि त्याला खूप छान सेवा पण होती. मनापासून अगदी सेवा चालू आहे, आम्ही करतोय त्याची सेवा. नंतर देवाची चांगली आरती करून घेतली आणि पत्र भरलं. आज रविवारचं पत्र पण भरलं. पत्र म्हणजे ज्यांना ज्योतिबाचं कुलदैवत असेल त्यांना माहितीच असेल पत्र म्हणजे काय असतं ते. आणि ते गोसाई येतो आणि त्याची आरती म्हणून नंतर मग त्याचं पतार भरतो आपण, मनोभावी सगळं करतो. आणि नंतर आज रविवार होता, शिव पण दादू घरी होता, त्यामुळं नाश्ता करून सगळ्यांना वेळ होता, तर मग स्वयंपाकाला पण वेळ होता. निवांत असं सगळं चालू होतं काम. नंतर घरातलं आवरलं आणि स्वयंपाकाला घेतलं. नंतर लागले मी स्वयंपाकाच्या तयारीला. भात शिजत टाकला होता आणि चपाती बनवायला घेतल्या. आणि गुरुवारी बाजार केला नव्हता, त्यामुळं मग भाजीपाला आणण्यासाठी ते गेले होते. ताजा भाजीपाला आज शेतकऱ्याचा आला असेल भाजी मंडईला, त्यामुळं ते गेले भाजी आणायला. आणि नंतर दादूला गरम गरम चपाती खायला आवडते, मग चपाती भाजली की त्याला दिली. त्याची आंघोळ झाली होती आणि हे त्याचे कुटाणे चालू राहतात, काहीतरी लेकरायचं चालूच राहतं ना आवडीने. तर मग इथं भाजीपाला आणला होता त्यांनी, सगळं भाजी निसून घेतली इथं. आता उद्या सोमवारसाठी मुळा लागेल, त्यामुळं मुळा पण आणला होता. असं म्हणतात श्रावण महिन्यात सोमवारी मुळा खायचा असतो, असं काहीतरी उपास सोडताना. पण आता उद्या तर सोमवार आहे, पण भावाचा पण उपवास येते, त्यामुळं दोन उपवास सोमवार तर सोडता येणार नाही, भावाचाच उपवास धरायचा. आणि नंतर सगळा भाजीपाला आणलेला डब्यामध्ये भरून ठेवला मी. भेंडी ताजंच भेटलं सगळं. नंतर मग भाजीसाठी वांगे चिरून घेतले आणि मेथीची भाजी पण निसून घेतली. छान अशी मेथीची भाजी आणि वांग्याची भाजी, रस्सा भाजी केली. चपात्या, पांढरा भात.
चालू आहे आत्ता संध्याकाळसाठी पण नंतर काहीतरी करावं लागेल खायला. आता सकाळचा तर स्वयंपाक बनवला, नंतर एवढं काम राहते. ऊन आज कसं तरी पडलं होतं, त्यामुळं लवकरच मिशन लावून घेतली. कपडे इकडं धुतले जात होते, कपडे धुतले तरी मिशनला लावले, पण पाय पुसणे, परत हात पुसायचे, गॅस पुसायचे, कापड राहतातच, ते हाताने धुतले. आता सगळेजण जिकडं तिकडं कामाला पण गेले होते, सगळ्याचे डबे द्यायचे. सगळेजण कामाला जात आहे, पण घरी असणाऱ्या माणसाला वाटतं घरी ये तू, पण घरी असल्यानंतर किती काम आहे हे घरच्या माणसालाच कळत असेल ना. घरामध्ये किती छोटे छोटे कामं राहत आहेत, सगळे छोटे छोटे कामं करायचे. मला तर असं वाटतं की घरातलं कामं करेपर्यंत बाहेरचं एक कुठला तरी बिझनेसमध्ये जसं आपण गुंतून राहतो की ते फक्त गिराईक दुकान आपलं आपलं तेच विचार राहतो. घरात असलं की इतक्या बारीक बारीक गोष्टीला लक्ष द्यायचं. आता काम चालू होईपर्यंत तर मला हेच करावं लागेल घरातलंच. आता होईल नंतर काम चालू, तोवरच आपलं घरातलंच करायचं. शिवचं चालू आहे अभ्यास घेणं, डब्बा देणं, शिवला शाळेत सोडणं आणणं हेच चालू आहे. जाऊ दे, जे आहे काम आता लेडीजच्या जातीला जे आहे ते तर आपण आनंद मानून करतातच आणि करावंच लागतं, काय करणार. मग इकडं वांग्याची भाजीला फोडणी दिली आणि मस्त अशी इकडं शेपू पण बनवायला घेतली. आज रविवार असल्यामुळं काहीतरी घरचं खायला बनतंच, बाहेरचं तेलकट खाण्यापेक्षा. शिव तर नाही बाहेरचं खात आणि आता बाहेर मी ज्यावेळेस कामासाठी बाहेर पडते त्यावेळेस तर खावंच लागतं नाईलाजाने. घरी आहे तोपर्यंत तरी घरातलं चांगलं बनवून खाणं मला तर बरं वाटते. थोडं त्रासच होते बनवायला, करायला काम, भांडे कुंडे जास्त घासायला. भांडे तर किती असतात सगळ्यांना, म्हणजे व्हिडिओमध्ये दिसलंच असेल एवढे भांडे पडतायत की तेवढे घासावेच लागतात. कपड्याला तरी मिशन घेतले, कपडे जास्त होते त्यामुळं, पण भांड्यासाठी तर आता काय करणार, जाऊन ते हाताने धुणार, एवढं पैसे तरी कुठलं आणणार काय काय करायला. आणि डोक्यात विचार तर बरेचसे खेळत आहेत, पण आहे त्यातच सुख मानायचं. जास्त हाव केलेली पण चांगली नसती म्हणतात. तर मग आज होता संडे, शिवराज पण घरी होता. मग म्हणलं लेकराला बाहेरचं पण वडापाव खायची आठवण येते, पॅटेस खायची आठवण येते. मग म्हणलं घरीच बनवावं म्हणून आता दुपारनंतर काम आवरल्यानंतर करेल. घरातलं फरशी पुसणं हे ते सगळे स्वच्छता तर करावंच लागते. बाथरूम पण आज घासायचे होते, सगळे बाथरूम नळं घासून स्वच्छ केले आणि चालू आहे आवरायला सगळंच आता. नंतर स्वयंपाक झाल्यानंतर सगळ्याचे डबे भरून दिले आणि शिवराजने मी मस्त असं जेवायला घेतलं. जेवण करायला लागलो, शिवचा मोबाईल बघायची घाई असते, जेवण करताना त्याला मोबाईलच पाहिजे असतो. मोबाईल बघत होता, हातातनं तांब्या सांडला, सगळ्या घरात पाणी केलं. असंच लेकरायचं राडा राहतो, त्याचं आवरायचं वेगळंच राहते. नंतर मस्त असं दोघांनी बसून निवांत असं जेवण केलं, पण जेवण करताना थोडा राडा केला, पण जाऊन ते लेकराकडनं होतच असते. मग मस्त असं आम्ही दोघा जणांनी आरामशीर जेवण केलं आणि नंतर मग बाकीच्या कामाला. तर मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. संध्याकाळच्या तयारीला मग टाकले होते बटाटे शिजवून ठेवा, म्हणलं चला बाय, भेटूया पुढं.